नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी आषाढ दीप अमावस्या म्हणजे चोवीस जुलैला आषाढ दीप अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी घरात या दोन ठिकाणी ठेवायचा आहे दही भात. घरातील नजरदोष, पितृदोष, करणीबाधा, आजारपण नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. बघा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला सकाळी आणि तिने सांजेला करायचा आहे, दुपारच्या वेळेमध्ये करायचा नाही. तर आपल्याला एक वाटी भरून असा अळणी भात शिजवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तूप, मीठ, असं तेल काही न टाकता असा हा अळणी भात शिजवायचा आहे. हा भात आपल्याला उपायापुरता शिजवायचा आहे. हा भात आपल्याला खाता येणार नाही, त्या हिशोबाने उपायापुरताच एक वाटीभर आपल्याला भात शिजवायचा आहे. तो एखाद्या दिवाणमध्ये किंवा डिशमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे आणि हा भात घेऊन आपल्या शेवटचा घराच्या कोपऱ्यात जायचा आहे आणि त्या कोपऱ्यातून येता सर्व घरभर फिरवायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यानं कोपरा आपल्याला थोडासा दही भात शिंपडायचा आहे. तर आपल्याला त्यानंतर गॅलरीमध्ये किंवा तुम्ही हा दही भात घराबाहेर दक्षिण दिशेला देखील ठेवू शकता. अशा प्रकारे हा उपाय करा.